राम राम मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता असं झालं मित्रांनो की उन्हाळ्यात पावसाळा चालू झाला, तर जिमचं नुकसान करून टाकलं आपल्या.
केली होती अशी आणि झाली मित्रांनो अशी.
चट डंबलचं आणि त्याचं चट नुकसान झालं मित्रांनो आपल्या. हे चट नुकसान झालं, ती जाळी सट उडून गेलं, सगळं उडून गेलं. हे पाय इकडे जाळी उडून गेली, सगळं नुकसान झालं मित्रांनो. पण बजरंगबलीचा फोटो तशाला तसाच आहे. जय बजरंगबली, जय बाबा की दया.
खूप मेहनत आणि कष्ट करून बनवली होती मित्रांनो जिम पण. आणि पाऊस आला, त्याच्यानंतर पाऊस आला आणि लगेच वारा आला, तर वाऱ्यानं सगळी जिम उडून गेली मित्रांनो. आपली जिम होती अशी, झाली आता अशी. कमेंट करून सांगा मित्रांनो हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आणि व्हिडिओला शेअर करा. आपल्याला परत नवी जिम तयार करायची आहे, त्याच्यासाठी सपोर्ट करा मित्रांनो आपल्या चॅनलला. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.